नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल डिजिटल ॲग्रो अकॅडमीमध्ये मी संकेत वानखडे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय, ती म्हणजे भेंडवळच्या घटमांडणीची. भेंडवळची घटमांडणी यावर्षी नेमकी कोणत्या तारखेला पार पडणार आहे, कशा प्रकारे पार पडणार आहे आणि त्या मांडणीचं स्वरूप नेमकं कशा प्रकारचं राहणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अत्यंत सु अशी प्रसिद्ध असलेली सुप्रसिद्ध असलेली भेंडवळची घटमांडणी यंदा जी आहे ती दहा मे रोजी पार पडणार आहे. दहा मे रोजी अक्षय तृतीयेच्या दिवशी सायंकाळी या भेंडवळच्या घटमांडणीची शेतामध्ये मांडणी केली जाणार आहे आणि अकरा मे रोजी याचे भाकीत वर्तवण्यात येणार आहे. तर ही भेंडवळची घटमांडणी ज्या वेळेस पार पडते त्यावेळेस हजारोच्या संख्येने या ठिकाणी शेतकऱ्यांची उपस्थिती असते, कारण ही जी भेंडवळची घटमांडणी आहे ही विदर्भातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालेली अशी मांडणी आहे आणि याच्यावरती शेतकऱ्यांचा अतिशय दृढ असा विश्वास आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांचे दरवर्षी या भेंडवळच्या घटमांडणीकडे लक्ष लागून असते. या ठिकाणी शेतीचा अंदाज त्याचबरोबर राजकीय व आर्थिक परिस्थिती या ठिकाणी वर्तवली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांसोबतच राजकीय व्यक्तिमत्वांचा सुद्धा यामध्ये तेवढाच सहभाग असतो, तेवढीच आतुरतेने याची ती वाट बघत असतात भेंडवळच्या घटमांडणीची. आणि यंदा जे आहे ते लोकसभेची निवडणूक असल्यामुळे राजकीय व्यक्तिमत्वांचं, राजकीय लोकांचं याच्याकडे अतिशय त्या ठिकाणी लक्ष लागून आहे भेंडवळच्या घटमांडणीमध्ये. कारण भेंडवळच्या घटमांडणीमध्ये जी भाकिते वर्तवली जातात त्याच्यामध्ये पीक पाणी अंदाज याचा जर अंदाज वर्तवला जातोच, त्यानंतर राजकीय भाकिते वर्तवले जातात. राजकीय भाकिते म्हणजे नेमकी कोणती, राजा कायम राहणार का नाही, त्याचबरोबर आर्थिक आर्थिक परिस्थिती देशाची कशी राहणार, त्याचबरोबर परकीय शत्रूंचं त्या ठिकाणी आक्रमण होणार का, त्यानंतर इतर कुठल्या गोष्टींचा त्याच्यामध्ये आर्थिक गोष्टीमध्ये फरक पडणार का, याची संपूर्ण माहिती, याची अंदाज जो आहे, भाकीत जे आहे ते या भेंडवळच्या घटमांडणीमध्ये वर्तवले जातात. तरी भेंडवळची घटमांडणी यंदा दहा मे रोजी पार पडणार आहे. दहा मे रोजी अक्षय तृतीयेच्या दिवशी सायंकाळी भेंडवळच्या गावानजीकच्या शेतामध्ये या भेंडवळच्या घटमांडणीची मांडणी केली जाते. वर्तुळाकार सर्कलमध्ये याची मांडणी करण्यात येते. मधोमध एक त्या ठिकाणी खड्डा खोदला जातो, त्याच्यामध्ये चार ढेकळे ठेवून त्याच्यावरती एक पाण्याने भरलेली घागर ठेवण्यात येते. त्याच्यानंतर आजूला त्याच्या बाजूलाच जे आहे पान व सुपारी ठेवण्यात येते आणि त्याच्या बाजूला जे आहे वर्तुळाकारामध्ये अठरा प्रकारची धान्य त्या ठिकाणी ठेवण्यात येतात. त्यामध्ये गहू, ज्वारी, बादली, त्यानंतर जवस असे इत्यादी अठरा प्रकारची धान्य आजूबाजूला मांडली जातात, गोल वर्तुळाकारमध्ये मांडली जातात. त्याच्यानंतर त्या घागरीच्या वरती सांडोळी, कुरडई अशा प्रकारचे तेलकट पदार्थ त्या ठिकाणी ठेवण्यात येतात आणि तो घट जो आहे तो रात्रभरासाठी तसाच सोडून दिला जातो आणि दुसऱ्या दिवशी पहाटे अकरा म्हणजेच की अकरा मेला यावर्षी पहाटे पाच वाजता या मांडणीचे जे आहे अतिशय सूक्ष्मपणे असे निरीक्षण केले जाते आणि त्याच घटामध्ये जे जे काही बदल घडणार असतील, ते बदल घडलेले असतील, त्या बदलांवरनं ही भाकिते या ठिकाणी वर्तवली जातात. तर याच्यामध्ये जे आहे ते चार ढेकळे म्हणजे चार महिन्यांचं त्या ठिकाणी स्वरूप असतं. त्या चार महिन्यांचं स्वरूप म्हणजे पावसाळ्याचे जे चार महिने राहतात त्या चार महिन्यांचा पाऊस कशा प्रकारचा राहणार, कारण ती चार ढेकळे जशी जशी भिजली जाणार त्या भिजलेल्या ढेकळांवरनं त्या पान पाऊस पाण्याचा अंदाज त्या ठिकाणी वर्तवला जातो. आणि बाजूला ठेवलेली जी पान सुपारी आहे ती म्हणजे राजाचं प्रतीक असतं. त्यावरनं जर ती सुपारी सरकलेली असली तर राजा बदलणार असे भाकीत त्या ठिकाणी वर्तवलेले येते. आणि जर त्या पानावरती जी सुपारी कायम असली तर राजा हा त्या ठिकाणी कायम राहील असं त्या ठिकाणी भाकीत वर्तवण्यात येतं. आणि आजूबाजूला जी धान्य अठरा प्रकारची ठेवलेली असतात, गहू, ज्वारी, भादली, जवस हे इत्यादी धान्य जी ठेवलेली असतात ती त्याच्यामध्ये जर थोडाफार काही बदल दिसून आला तर त्याच्यावरनं यंदाचं पीक पाणी कसं राहणार आहे, कोणत्या पिकाची कशा प्रकारची त्या ठिकाणी हे राहणार आहे, स्वरूप राहणार आहे, कशा प्रकारे त्याला भाव मिळणार आहे, याची सर्व भाकिते त्याच्यावरनं वर्तवली जातात. अशा प्रकारे या भेंडवळच्या घटमांडणीचे या ठिकाणी स्वरूप असतं. तर या वर्षीला ही भेंडवळची घटमांडणी दहा मे रोजी सायंकाळी त्या ठिकाणी पार पडणार आहे. तसंच आपल्या चॅनलवरती तुम्हाला ती लाईव्ह बघायला मिळणार आहे. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही जुळून राहा, तुम्हाला लाईव्ह त्या ठिकाणी भेंडवळची घटमांडणी त्या ठिकाणी दाखवण्यात येईल. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच की अकरा अकरा मेला तुम्हाला पहाटे पाच वाजताच लाईव्ह त्या ठिकाणी भेंडवळच्या घटमांडणीची जी जी काही भाकिते असतील ती सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लाईव्ह दाखवण्यात येतील. त्यामुळे तुम्हाला Digital Agro Academy या चॅनलला जुळून राहायचं आहे, या चॅनलशी कनेक्टेड राहायचं आहे, जेणेकरून संपूर्ण जी भेंडवळची घटमांडणी जी आहे ती तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर हीच एक छोटीशी अपडेट आज या ठिकाणी तुमच्यासमोर घेऊन आलेलो होतो की या वर्षीची भेंडवळची घटमांडणी ही कधी राहणार आहे, कारण शेतकऱ्यांना खूप याचे वेध लागून असतात. त्यामुळे या वर्षीची भेंडवळची घटमांडणी दहा मे रोजी पार पडणार आहे. तर चला आपण भेटूया आता पुढील भागामध्ये एका नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.